सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे परिवाराच्या माध्यमातून 3 कोटी 10 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या विकास कामांमध्ये जोर्वे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करणं, पांढरी वस्ती येथे सभागृह बांधकाम करणं, जोर्वे ते कोल्हेवाडी रस्ता डांबरीकरण करणं या कामांचा भूमिपूजन सोहळा आणि श्री क्षेत्र दत्त मंदिराजवळ सभागृह बांधकाम तसेच परिसर सुशोभीकरण करणं या कामांचा उद्घाटन सोहळा, फूड प्रोसेसिंग युनिटचा वितरण सोहळा माजी खासदार सुजय विखे यांच्या शुभहस्ते पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार सुजय विखे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कमलाबाई इंगळे होत्या. सरपंच प्रीती दिघे, माजी सरपंच गोकुळ दिघे, दिलीप इंगळे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी राक्षे, सुवर्णा जोर्वेकर, बाबासाहेब दिघे, कारभारी काकड, मीराबाई थोरात यांचीही प्रमुख उपस्थिती होती. संगमनेरच्या विकासामध्ये विखे कुटुंबाचा नेहमीच मोलाचा वाटा राहिलाय. जर पक्षानं आदेश दिला तर संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत माजी खासदार सुजय विखे यांनी दिलेत.
परिस्थिती इतकी बिकट होती जोरवेची, रस्त्यांची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सर्वांना आठवतच, रानमाळा असेल, ब्राह्मणमाळा असेल, तिकडे इंगळे वस्ती, तिकडचे रस्ते असतील. आपण त्यावेळेस लोकांना दुधाला येण्यासाठी लोक सायकल असेल किंवा मोटरसायकल असेल आपल्या पोपट थोराचे इथं लावायचे, तिथून पायी पायी जायचे, किटल्या घेऊन यायचे आणि मग तिथून डेअरीवर यायचे परत. अशी परिस्थिती पूर्वीची होती. आपल्या कृष्णवाडीची पण तीच परिस्थिती आपण सर्वांना ज्ञातच आहे. आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आपले सर्व रस्ते आता जवळजवळ गावातील 70% रस्ते जवळजवळ डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. तर हे आम्ही जरी समजा कागदपत्र वगैरे असलो, आम्ही फक्त निमित्त मात्र हे करते करवी ते यायचे. आणि तुमच्या खरोखर दादा, आम्ही आमच्या कितीही पिढ्या तुमचे विखे पाटील परिवाराचं हेरून आम्ही विसरू शकत नाही. इतके कामं ह्या जोर्वे गावामध्ये ना भूतो ना भविष्य असे आपल्या माध्यमातून मार्गी लागलेले आहे. महत्वाचा प्रश्न, आज आपण जे उद्घाटन केले पांढरी वस्तीवर एक सभा मंडप, त्यानंतर घरकुल तिथं भूमिपूजन केलेलं आहे. आणि आताच दादांनी सांगितलं का तिथं जे सगळं घर आहे आता सध्या सफर वगैरे आहे ते सगळे पूर्ण पाडून तिथं एक चांगले फ्लॅट सिस्टीम टाईप नियोजन तिथं करा, आपण चांगले त्या ठिकाणी घरकुलाचं हे करू. त्याच्यानंतर आताच आपला जोरवे रहीमपूर रस्ता असेल तो डांबरीकरण झाला, त्याचंही उद्घाटन झालं. महत्वाचा प्रश्न आपला दशक्रियाचा होता का जेणेकरून इथं आपल्याला बघा पाऊस झाल्यानंतर 30-30 40-40 हजार रुपयाचा मंडप या ठिकाणी टाकावा लागत होता वॉटरप्रूफ, आणि आता तिची व्यवस्था या ठिकाणी सभा मंडपच्या माध्यमातून झाली. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो दादा का या ठिकाणी पहिले जोरवे आणि कोलीवाडीचेच दावे व्हायचे, आता पिंपरणे जाखुरीचे पण दशक्रिया आपल्या या सभा मंडपमुळे आणि ह्या परिसरामुळे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. असं एक सुंदर वातावरण. आणि त्याचबरोबर इथं जे परिसरामध्ये आपण सगळं बघत होता की इथं किती कुरपुडे असं काटे वगैरे होते, सगळी चिडचिड होती, तर त्याचं तिथं मुरुम टाकण्यासाठी दादांनी मंजुरी दिली, तिथं मुरुमीकरण आणि एकदम छान वातावरण या ठिकाणी झालं. आपण वृक्षारोपणही त्या ठिकाणी केलं. असे त्यानंतर आपण आता बघा एक आता जोरवे कोळीवाडी रस्ता, त्याचंही उद्घाटन आता म्हणजे जाता जाता दादा करणारच आहे. तर त्याही रस्त्याचं एक 10 फुटाचा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित होता, तर आज त्या ठिकाणी दादा एक्सप्रेस हायवे सारखा एक मोठा हायवे 20 फुटाचा रस्ता आणि तिथल्या स्थानिक लोकांनी सहकार्य केलं, ज्यांचे कोणाचे अतिक्रमण असतील त्यांनी ते अतिक्रमण अक्षरशः गेट लोकांनी काढून घेतले आणि त्या ठिकाणी 20 फुटाचा रस्ता त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक कामे मार्गी लावित असताना आपण बघा, आणि हे सर्व करीत असताना ज्यांच्या गावामध्ये हे कामं होतात ते आपले माजी महसूल मंत्री उठात्यान सुटात्यान जाऊन तिकडे जाऊन काही टीका करतात का आत्ता पाठीमागं काहीतरी म्हटले का त्यांचे लाड पुरवायचे काहीतरी. दादा काळजी करू नका, माजी महसूल मंत्र्यांचं जरी नसन इच्छा तर हे जोरवे गाव तुमचं लाड पुरवायला भक्कम आहे आणि हे गाव तुमच्या खंबीरपणे पाठीमागं उभे आहे. काही मनात येईन ते बोलत राहायचं, काही विना फक्त दादा म्हणजे तुम्हाला खरोखर सांगतो का त्यांच्याकडं बोलण्यासाठी मुद्दे नाही, विकासाचे मुद्दे नाही, आम्ही काय केलं हे सांगण्याची त्यांच्याकडे हे नाही. मग फक्त विखे पाटील परिवारावर तुटून पडायचं, विखे पाटील परिवार आपल्याकडे येऊ राहिले, अतिक्रमण करू राहिले, हे करताय ते करताय, लोकांना भावनिक करायचं आणि भावनिक करून राजकारण करायचं, कारण मुद्दे नाहीये का आम्ही हे केलं आणि ते केलं हे सांगू शकत नाही. ज्या पद्धतीने विखे पाटील परिवाराच्या माध्यमातून आपण छाती ठोकपणे सांगू शकतो की आपण सभा मंडप केला, आपण रस्ते केले, आपण आणि पेवर ब्लॉक बसवले, आपण घरकुलांचे मंजुरी आणले, तर ते त्या गोष्टी ते सांगू शकत नाही. म्हणून मुद्दे नसल्यामुळं फक्त काहीतरी बरळायचं आणि काही बोलून त्याच्यावर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करायचा. तर हे यापुढे आम्ही खपून घेणार नाही. तिकडं जायचं, राहत्याकडे जायचं, तिकडं जाऊन म्हणायचं का या दहशतीचं झाकण उडवायचंय. कोणती दहशत? खरी दहशत तुम्ही केलेली होती, जी दहशत विखे पाटलांच्या माध्यमात बंद झालेली आहे. सर्व ग्रामस्थांनी आताच आमच्या भगिनी अर्चनाताई यांनी पण सांगितलं की जो शिवस्मारकाचा विषय आहे, या प्रत्येक इथं जे उपस्थित आहे दादा, तिथं जी जागा आहे चौकातली ती ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून विकत दिली आहे आणि प्रत्येक महिलेचा सहभाग त्या जागेत आहे. प्रत्येक बचत गटाने सुद्धा त्या जागेला विकत घेण्यासाठी वर्गणी दिलेली आहे. या लोकवर्गणीतून ती जागा त्या ठिकाणी आपण विकत घेतली तर तिथं शिवस्मारक व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. तर मी काही जास्त मागण्या तुमच्याकडे करत नाही, कारण तुमच्याकडे जेव्हा पण येतो, जो पण अर्ज घेऊन येतो मंजूरच होतो, ही आम्हाला खात्री आहे. आणि एवढीच एक मागणी, सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्या डोळ्या देखत आम्हाला फक्त तिथं विखे पाटील परिवाराच्या माध्यमातून तिथं एक शिवाजी महाराजांचा पुतळा पाहण्याचा आमच्या डोळ्या देखत पाहण्याची इच्छा आहे. तेवढा आपण विषय एक मार्गी लावा.
पण भाषण करणाऱ्यांना तुम्ही प्रेमाने एकच प्रश्न विचारा की तुम्ही 4 वर्ष 7 महिने कुठं होते? कुठे गेले जेव्हा जोर्वे गावामध्ये पूर आला होता? नदीमधून पाणी ओलांडून लोकांच्या घरामध्ये गेलं होतं. कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही काय एखादा दवाखाना सुरू केला नाही? कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही मोफत औषधं का दिले नाही? जेव्हा लोक रेमडेसिवीर शिवाय मरत होते तेव्हा ते रेमडेसिवीर तुम्ही आम्हाला का दिला नाही? हा प्रश्न विचारण्याचा अधिकार मतदारांना आहे. संकटामध्ये उभा राहणारा माणूसच तुमच्यासाठी खरं काम करू शकतो. आणि या जोर्वे गावावर आलेलं प्रत्येक संकट हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण दूर केलं. कधीही व्यक्तिगत खर्च करत असताना आपण विचार केला नाही. मी हा विचार केला नाही की आज गावामध्ये 25 किलोमीटर किंवा 20 किलोमीटर रस्ते मुरमीकरण करतो, याला खर्च किती लागणार. आपण हा विचार करतो की आज हे मिळालेलं पद, या राज्याचं महसूल मंत्री पद, महाराष्ट्रामध्ये झालेलं नाव, हे मिळालेलं वैभव, ऐश्वर, हे सगळं पायी न पायी तुमच्यामुळं आहे. आणि म्हणून या सगळ्या पैशाचा वापर जो काही आमच्याकडे असेल या पैशाचा वापर गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी करायला आम्ही परिवार कधीही पाठीमागं पाहत नाही. आणि तुम्ही फक्त सांगा, आपण डिप्या दिल्या. पहिल्यांदा असा इतिहास घडला की लोकांना मागाल तेवढ्या डिप्या आपण देऊ राहिलो. ट्रान्सफॉर्मर इतके वाढले पण आकडे काही कमी व्हायना. पण ट्रान्सफॉर्मर वाढू तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही मागाल ते आम्ही द्यायला तयार आहोत. कारण की हे विकासात्मक राजकारण आहे. ज्या दिवशी चांगलं काम करून माणसाला अपयश येतं त्याच्या वेदना तुम्ही अनुभवू शकत नाही. नगर दक्षिण लोकसभेमध्ये मी तुम्हाला दत्त महाराजांना स्मरून सांगतो की जितकं काम मी तिकडे लोकसभेमध्ये केलं, महाराष्ट्राच्या 48 खासदारांनी सुद्धा केलं नाही जेवढं काम सुजय विखे त्या दक्षिण लोकसभेमध्ये केलं. पण वातावरण असं झालं की चांगलं काम करून देखील जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर एक सुशिक्षित माणसाचा पराभव झाला. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती एवढीच करायची आहे की कधीही राजकारणामध्ये जाती, धर्म या गोष्टी आणल्या नाही पाहिजे. जो व्यक्ती गरीब असेल, ज्याला डोल पाहिजे, त्याला काही फरक पडत नाही कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण मराठा आहे, कोण माळी. त्याला डोल पाहिजे तर डोल तुम्ही द्या. बेरोजगाराला रोजगार पाहिजे, त्याला काही फरक पडत नाही मी कुठल्या जाती धर्मात आहे, त्याला रोजगार पाहिजे. आणि म्हणून जनतेचे प्रश्न हे जाती धर्माच्या पलीकडचे आहेत. जनतेचे प्रश्न हे आपल्या या बदल्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये झालेल्या वातावरण आणि जे गढूळ करण्याचा प्रयत्न झाला त्याच्या पलीकडचे आहेत. आज मला इतका आनंद झाला की आपल्या आदिवासी बांधवांना आपण 17 घरकुल देऊ शकलो. आणि मी तुम्हाला शब्द देतो की तुम्ही जशी कॉलनी लोणीला झाली, लोणी आणि जोरव्यामध्ये काहीच फरक नाही. लोणी माझं गाव आहे तर जोर्वे पण आता माझं गाव झालं, कारण की आता एवढ्या लांबून प्रवास करायला अडचण होते, इकडे प्रवास वाढणार आहे, त्यामुळे आता आपण इथंच घर बांधू आणि इथूनच प्रवास सुख करू, असा प्रश्न आहे. आणि म्हणून जोर्वे गाव हे काय आपल्याला वेगळं नाही, हे आपलं घर आहे. या गावानी जे काही आजपर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना ताकद दिली, हीच ताकद आपल्याला भविष्यामध्ये देखील कायम ठेवायची आहे. हा विश्वास कायम ठेवायचा आहे. आता स्मारक पूर्ण करून त्याची जबाबदारी सुजय विखे पाटील राहणार, ते मी करून देणार. तुम्ही काळजी करू नका. आपण आल्यापासून नुसते आकडे आकडे चालू आहेत. 3 कोटी 10 लाख, 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी, काळजीच करायचं नाही. स्मारकासाठी लागतात किती? आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण पैसा नाही देऊ शकलो तर मग काय उपयोग आहे आमदारकीचा आणि काय उपयोग करण्याचा? त्यामुळे महाराजांसाठी फक्त आदेश तुम्ही द्या, महाराजांसाठी सर्वपरी काही लागलं तरी महाराजांसाठी आपण सगळं करू, त्यासाठी काय काळजी करायची गरज नाही. खंत एकाच गोष्टीची वाटते की शेजारी जर एखादा मोठा स्मारक त्यांनी एवढ्या 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये केला असता तर निश्चित त्यांचं काही भलं झालं असतं, पण तेवढं त्यांच्याकडून काही ते होत नाही, त्याला नाईलाज आहे.
फुकट लागतं सगळं.
त्यामुळे आपल्याला काय फार तिकडं जायचं नाहीये. आज अध्यक्ष मॅडमच्या हस्ते शिलाई मशीन पण आपण वाटल्यात, 60 महिलांना सायकली वाटल्या. ते काळजी नका करू, वाटप चालूच राहणार आहे. आज पिठाच्या गिरण्या आहेत, उद्या मसाला यंत्र येईल, परवा शेवायचं मशीन येईल, ती काळजी बिनधास्त राहायची.
यावेळी माजी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते जोर्वे गावातील भजनी मंडळाला हार्मोनियम, टाळ, वीणा, पखवात या सामानासह साऊंड सिस्टम भेट दिली गेली. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा कॅम्पही घेतला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी सरपंच गोकुळ दिघे यांनी केलं आणि गावच्या विकासाबद्दल माहिती दिली. गावात विकास कामं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे परिवाराच्या माध्यमातून सुरू आहेत. आम्ही जोर्वेकर ग्रामस्थ विखे कुटुंबियांच्या सोबत आहोत.
असंही त्यांनी म्हटलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरीश जोरवेकर यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जोर्वे जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.